श्री स्वामी समर्थ हा श्री स्वामी चरित्र सारामृतचा द्वितीय अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐका आणि स्वामींची पुण्य फळदायिनी ही कथा संपूर्ण ऐका. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त झाले. गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रगट होणे, धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी ती जविषयी शंका मना माझी येतसे. गुरु राजगुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादि सिद्ध, खुंटला तेथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे जाहले. अक्कलकोटा माघारी राचप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याज सवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांशी बैसवोनी दोहोवरी, तिसरी वरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज, उभयतांशी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्र प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, एसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाका प्रती, जेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन, काही दिवस फिरोन हैदराबादेशी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊन या पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ. सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्व इच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. तैपासूनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त गेले उठोनी उभयता. एकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयता. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती. क्षण एक राहून मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेणती परब्रह्म स्वरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणूनी अंतर्खुण स्वामींशी मानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणूनी लेखती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन घेती तयासी. अमृता समान पुढे कथा एकता पावन श्रोता वक्ता स्वामी समर्था वदविता. ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करुणी श्रवणदार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे आरिष्ठ तेणे चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.